कॉमेडियन कपिल शर्मा विरोधात भाजपा आमदार राम कदम यांनी आंदोलनास सुरुवात केलेली आहे आणि त्याआधी ओशिवरा पोलीस ठाण्यामध्ये कपिल विरोधात तक्रारही दिली गेली. ज्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी कपिलकडून लाच मागितली त्यांची नावं कपिलने जाहीर करावीत अशी मागणी राम कदम यांनी केली आहे. कार्यालयाच्या बांधकामासाठी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी माझ्याकडून पाच लाखांची लाच मागितल्याचा दावा कपिलने ट्विटरवरून केला होता आणि त्यानंतर या वादाला तोंड फुटलंय.
की कपिल शर्मा त्या BMC च्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची नावं का सांगत नाही? काय कारण आहे लपवण्याचं? कोणता असा दबाव कपिल शर्मावर आहे की कपिल शर्मा त्यांची नावं देत नाही? त्यामुळे कपिल शर्मांना त्यांची नावं लपवता येणार नाहीत. आज आम्ही आलो त्याच्या घरी जाण्यासाठी, पोलिसांनी आम्हाला अडवलंय, मान्य आहे, आम्ही पोलिसांचा निश्चितपणे सन्मान करू. ते आधीच तणावाखाली आहेत, त्यांचा नवीन तणाव आम्ही वाढवणार नाही. पण आज मला पोलिसांनी आश्वासन दिलंय की कपिल शर्माला ते पोलीस स्टेशनमध्ये बोलावतील, कारण भ्रष्टाचार हा विषय गंभीरतेने घेण्यासारखा आहे. ह्याला काही आपण मस्करीमध्ये किंवा हास्य कलाकार म्हणून जसे जोक्स करतात तसं घेता येणार नाही. तर निश्चितपणे कपिल शर्मांना पोलीस बोलावून त्यांना त्यांची नावं विचारतील. पण हा पूर्ण विषय आम्ही लॉजिकल एंड पर्यंत घेऊन जाऊ.